Jan Abhiyan news सन्मान जनहिताचा मध्ये मी सूत्रसंचालनकार अनुज म्हस्के उपस्थित सर्वांचे हार्दिक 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 स्वागत करतो. तर आज आपण Jan Abhiyan news या स्टुडिओमध्ये आपण इथे आलेलो आहोत. तर इथे आलेलो असताना सर्व प्रेक्षकांना उत्सुकता आहे की आज आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या व्यक्ती कोण आहेत. तर मी सर्व प्रेक्षकांचा जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आज आपल्या स्टुडिओमध्ये असं व्यक्तिमत्व आलेलं आहे की ज्यांना आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे, त्यांना पाहिलेलं आहे, त्यांची गाणी ऐकलेली आहेत, असा ज्यांचा सुमधुर गोड असा आवाज आहे. आपल्या अमरावती जिल्ह्यातीलच ते आहेत. त्यांच्याविषयी विस्तृतपणे आपण माहिती बघणार आहोत. तर त्यांचं नाव आहे सौ जयश्री सोळंके सुभेदार. तर आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आपण त्यांचा परिचय इथे जाणून घेणार आहोत. त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात कशी केली, त्यांचं गाव कोणतं होतं, शालेय महाविद्यालयीन शिक्षण आणि त्यांना मिळालेल्या संधी आणि त्यांनी त्या संधीचं सोनं कसं केलं, हे आपण त्यांच्याकडून आता जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आदरणीय जयश्री सोळंके मॅडम, नमस्कार. तर जयश्री मॅडम, मी आपल्याला विचारू इच्छितो की आमच्या सर्व प्रेक्षकांना तुम्हाला सांगायचं आहे, तुमचा परिचय द्यायचा आहे, तर तुम्ही तुमचा परिचय सर्वप्रथम सांगावा.
अ, सर्वप्रथम मी अ, अनुज सरांचं खूप अ, आभार मानते की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आहे. तर अ, माझं नाव आहे जयश्री सोळंके सुभेदार. तर आपणा सर्वांना तर माहीतच आहे की आणि मी अ, संगीत क्षेत्रात मला तरी असं वाटतंय की फार अशी प्रगती नाही केली. आणखी मला अ, समोर जायचं आहे. मला माझ्या या फील्डमध्ये माझ्या घरून माझ्या फॅमिलीची अ, भरपूर अशी सपोर्ट होती. अ, मी नांदगाव खंडेश्वर इथे एक माझं गाव आहे कंझरा म्हणून, तिथे राहते आणि लग्नानंतर मी बडनेरा इथे राहत आहे. सुभेदार यांची सून आहे मी.
तर मॅडम, मी तुम्हाला हे विचारू इच्छितो की तुम्ही तुमचं गाव नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये आहे, तर तुमचे वडील काय करायचे?
हो. माझे वडील शेती.
शेती.
हा.
अच्छा, म्हणजे मूळ व्यवसाय शेतकरी आहे.
माझे वडील शेती करायचे. माझ्या घरी म्हशी वगैरे आहेत.
अच्छा,
तर
तर जगाचा पोशिंदा म्हणून आपण शेतकरी म्हणतो, बळीराजा आहे, अन्नदाता ते आहेत आणि अशा परिवारामधून तुम्ही तुमच्या करिअरला सुरुवात केलेली आहे, तुम्ही इथपर्यंत पोहोचलेले आहात.
हो. हो.
तर मला हे जाणून घ्यायचं आहे की संगीताची आवड तुमच्या फॅमिलीमध्ये बाबांना, आईला होती?
हो. माझ्या बाबाला या म, संगीताची आवड खूप होती.
अ, मी लहान असताना माझ्या बाबांनी मला लहानपणापासून भजनाची आवड निर्माण केली आणि ते भजनाला जात होते, मला पण भजनाला सोबत घेऊन जायचे. अ, घरी आमच्या पेटी वगैरे सगळं असायचं. ते भजनावरून आल्यावर मला घरी रिहर्सल वगैरे करून घ्यायचे. आणि मला तरी असं वाटते की माझ्या बाबामुळे, म्हणजे बाबा जर नसते मला समोर नेणारे, तर माझं हे करिअर बनलेलं नसतं. आज मी जे काही आहे माझ्या बाबांमुळे आहे. त्यांनी मला सपोर्ट केला म्हणून मी आज इथे आहे. बस एवढं बोलेल.
बरं, तर नक्कीच हे बाळकडू तुम्हाला लहानपणापासून मिळालेलं आहे संगीताचं.
हो हो.
त्या प्रकारे तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं?
माझं शालेय शिक्षण नांदगाव खंडेश्वर इथे झालंय.
अच्छा.
तर पहिले मी अकरावी बारावी विनायकमध्ये, सॉरी, शिवाजी स्कूलमध्ये केलंय आणि तिथून ग्रॅज्युएशन माझं विनायकमध्ये झालेलं आहे, विनायक विज्ञान महाविद्यालय.
अच्छा. अच्छा. तर शालेय शाळेमध्ये असताना तुम्ही गॅदरिंग मध्ये वगैरे कधी गाणं म्हणण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे का?
हो. तर मला गॅदरिंगमध्ये संधी म्हणजे बारावी पासून मिळालेली आहे. गॅदरिंगमध्ये मी भक्तिगीत वगैरे, देशभक्तिगीत सादर करायची.
अच्छा, देशभक्ती गीत तुम्ही सादर केलेलं आहे.
आणि ग्रॅज्युएशन पासून मी ऑडिशन वगैरे द्यायला चालू केलं.
अच्छा.
तर सगळ्यात पहिलं ऑडिशन माझं अचलपूरचं होतं, जगदंबा आयडल.
हम्म. हम्म.
तर कॉलेजमधून पण मला खूप सपोर्ट मिळाला.
हम्म.
मी इथे माझे जे पचतोरे सर होते त्यांना, त्यांचं नाव मुद्दाम घेते की त्यांनी मला खरंच खूप सपोर्ट केलाय.
हम्म. हम्म.
त्यांनी युथ फेस्टिवल अशा स्पर्धेमध्ये मला अपॉर्च्युनिटी दिली.
हम्म. अच्छा, तर तुम्ही अशा अनेक ऑडिशन्स मध्ये सुद्धा सहभागी झालेले आहे.
हो.
जसं तुम्ही अचलपूरला झाली होती, ती तुमची प्रथम ऑडिशन होती, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं होतं?
प्रथम ऑडिशन. हो, तिथे मी फर्स्ट रँक आली.
फर्स्ट रँकिंग मध्ये तुम्ही आल्या होत्या. अच्छा, तर मला आता महत्वाचं हे विचारायचं आहे की ह्या ऑडिशन मध्ये तुम्ही सहभागी झाल्यात, अचलपूरची पहिली ऑडिशन होती, अशा तुम्ही किती ऑडिशन दिलेल्या आहे आणि किती याच्यामध्ये तुम्ही यशस्वी झालेले आहात, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे?
हा. तर असे मी म्हणजे काउंट नाही करू शकत, भरपूर असे ऑडिशन झालेले आहेत ज्यामध्ये, पण आजपर्यंत असं ऑडिशन नाही झालंय की ज्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं नाही.
हम्म.
सगळ्याच असं ऑडिशन मध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि पन्नासच्या वर ऑडिशन दिले
हम्म. अच्छा, पन्नासच्या वर तुम्ही आजपर्यंत ऑडिशन दिलेले आहे.
आजपर्यंत.
अच्छा, तर यामध्ये तुमचे कोणी गुरु आहे का? तुम्ही काही क्लासेस वगैरे केले होते का?
माझे सगळ्यात पहिले आणि सगळ्यात मोठे, सगळ्यात पहिले सगळेच गुरु माझे बाबा आहेत. त्यांनीच मला शिकवलं.
अं, माझे बाबाच मला शिकवलं, त्यांनीच शिकवलं मला.
हम्म.
बाबांमुळेच सगळं.
हा, म्हणजे त्यांचं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सपोर्ट बाबांचा आहे.
हो.
तर
क्लासेस वगैरे तर मी लावलेच नाही.
अच्छा
माझे बाबाच शिकवत होते मला.
अच्छा, तुम्ही क्लासेस लावलेले नाही आहेत. मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जयश्री मॅडमनी क्लासेस संगीताचे, शास्त्रीय संगीताचे कुठल्याच प्रकारे घेतलेले नाही आहे. आणि आपल्याला माहित आहे की आपल्या सिने जगतातील सुप्रसिद्ध गायिका असतील, लता दिदी असतील, खूप साऱ्या लोकांच्या आवडते गायक किशोर कुमार असतील, मोहम्मद रफी साहेब असतील, यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारे संगीताचं एक शिक्षण त्यांनी घेतलेलं नव्हतं, पण तरी सुद्धा त्यांचा आवाज आज अजरामर आहे. गान कोकिळा आपण लता दिदींना म्हणतो आणि म्हणून ही एक गॉड गिफ्ट आहे असं आपण म्हणायला हरकत नाही जयश्री मॅडम.
हो.
तर तुम्ही आता आपण शाळा महाविद्यालयांपर्यंत आपण तुमचा प्रवास पाहिलेला आहे, तर मला याच्या पुढे महाविद्यालयानंतर तुम्ही मग समोर तुमचा प्रवास कसा होता?
हो.
तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या? यामध्ये तुम्ही तुम्हाला कसं माहित व्हायचं की अमरावती जिल्ह्यात या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, तर याबद्दल थोडं सांगा.
हो. तर मी ऑडिशन द्यायला लागली. ऑडिशन असे भरपूर असे ऑडिशन झाले. ऑडिशनमुळे माझ्या ओळखी खूप झाल्या. खूप जणांनी माझे नंबर्स वगैरे घेतले. तर प्रोग्रामवर बोलवत होते, इथे प्रोग्राम आहे, तिथे प्रोग्राम आहे, तर मी जायची. आणि एक सांस्कृतिक भवनला ऑडिशन झालं होतं. तर तिथे नदीम सरांनी नदीम सरांशी मुलाखत झाली. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. तर त्यांनी माझा नंबर वगैरे घेतला आवाजांमुळे. तर तेव्हापासून ते मला प्रोग्रामला प्रोग्राम असले तर सांगत होते.
हम्म.
तर त्यांनी मला भरपूर अशा प्रोग्राम मध्ये अपॉर्च्युनिटी दिली.
अच्छा.
हा.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने जे प्रोफेशनल तुमचं लाईफ सुरू झालं सिंगिंग क्षेत्रामध्ये, ते एपीजी न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक नदीम अहमद सर यांनी तुम्हाला सपोर्ट केला, त्यांनी तुम्हाला सांग त्यांनी तुम्हाला पुढे पुढे अनेक कार्यक्रमांमध्ये संधी दिलेली आहे.
हा. जी.
असं असं कोणकोणत्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही नदीम सरांमुळे सहभागी झालेले आहात ते सांगाल का?
अं, असं म्हणजे भरपूर प्रोग्राम असे आहेत की असं नाव तर मला आठवत नाही. नागपूरला पण भरपूर जसे प्रोग्राम झालेले आहेत.
अच्छा अच्छा
अं, अमरावतीमध्ये पण झालेले आहेत. भरपूर प्रोग्राम असे आहेत झालेले.
अच्छा. तर तुम्ही अमरावती जिल्ह्याच्या बाहेर नागपूरला सुद्धा पदार्पण केलेलं आहे संगीत क्षेत्रामध्ये.
हो, नागपूरला, गडचिरोलीला.
नागपूर, गडचिरोली.
हा, म्हणजे सगळीकडे खूप दूर दूर पर्यंत प्रोग्राम केलेले आहेत.
अच्छा अच्छा. तर अर्थात नागपूर म्हटलं की आपल्याला माहिती आहे की नागपूर फार मोठा एक जिल्हा आहे, प्रगती पथावर सध्या जिल्हा आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सुद्धा नागपूरचेच आहेत.
हो.
तर नागपूरला नेमकं तुम्ही कोणत्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते हे आमच्या प्रेक्षकांनाही जाणून घ्यायला आवडेल.
हा, तर दोन हजार चोवीस मध्ये एक खुशी वेलफेअर म्हणून एक प्रोग्राम झालेला होता, जिथे अं, पद्मिनी कोल्हापुरे आलेले होते, तर त्या प्रोग्राम मध्ये सुद्धा मी आले होते.
अच्छा. अच्छा,
मला निमंत्रित मला आमंत्रित केलं होतं तिथे.
वा
तर तिथे सुद्धा मी आली होती. पद्मिनी कोल्हापुरेच्या हस्ते मला अवॉर्ड मिळाला होता तिथे.
वा, खरोखर ही तर अतिशय आनंदाची बाब आहे. खूप साऱ्या आपल्या प्रेक्षकांना माहिती नसेल की सिने जगतातील सुपरस्टार सिने तारिका साक्षात पद्मिनी कोल्हापुरे यांच्या हस्ते तुम्हाला अवॉर्ड मिळालेला आहे. ही खरोखर आपल्या अमरावतीकरांसाठी एक सन्मानाची, अभिमानाची गोष्ट आहे. मला हे ऐकायला आवडेल की आणि सर्व प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की पद्मिनी कोल्हापुरे सोबतचा तुमचा अनुभव कसा होता, हा थोडा एक शेअर करावा.
तर पद्मिनी कोल्हापुरेचा जो अनुभव होता मला, तर त्यांना मी कधी लाईव्ह पाहिलेलं नव्हतं. आणि जेव्हा मला हे आमंत्रित केलं त्या प्रोग्रामसाठी, तेव्हापासूनच माझ्या मनात एक आनंद होत होता की आपण चला, जिला आजपर्यंत टीव्हीवर पाहत होतो, आपण बघत होतो, तर तिला आपण आज लाईव्ह बघणार आहे आणि ते पण एवढं जवळून. अं, मला म्हणजे खूप एक्साइटमेंट होती. तर तिथे गेल्यावर त्यांचे सगळे सगळे फॅन्स आलेले होतात होते तिथे. पण मला असं भीती वाटत होती की तिथे गेल्यावर काय होणार. पण मॅडम त्या खूप छान होत्या. त्यांच्याबद्दल तर काही जरी बोललं तरी कमीच आहे. खूप सुंदर आहेत त्या दिसायला. जसे त्यांनी जसे ते आपल्याला टीव्हीवर दिसतात, बस तसेच त्या लाईव्ह सुद्धा होत्या. त्यांच्यासोबत मला बोलण्याचा जर चान्स मिळाला असता तर खूप काही बोलले असते मी त्यांच्याशी. पण असो, त्या गडबडीत होत्या म्हणून त्या बोलणं काही झालेलं नव्हतं. त्यांचे खूप असे चित्रपट गाजलेले आहेत, त्यांचे सॉन्ग सुद्धा खूप असे गाजलेले आहेत. मला त्यांचे चित्रपट पण खूप आवडतात. मी त्यांचे चित्रपट पाहिलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. पद्मिनी कोल्हापुरे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांचे चित्रपट सर्वांना आवडतात.
हो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये त्या आवडत्या सिनेतारिका आहेत आणि त्यांना तुम्ही भेटलेले आहात, त्यांना जवळून बघितलं, त्यांच्या हस्ते तुम्हाला अवॉर्ड मिळाला, हे खूप मोठं तुम्हाला एक संगीत क्षेत्रामधील योगदान असेल.
आवडते.
नक्कीच हे तुमच्यासाठी पुढील वाटचाल करण्याकरिता हे नक्कीच तुमच्यासाठी अतिशय प्रोत्साहनात्मक ठरणार आहे, यात शंका नाही आहे. तर मी असं ऐकलंय की तुम्ही नागपूरला ज्युरी म्हणून, एक जज म्हणून सुद्धा होत्या. तर मला हे तुम्ही सांगावं आणि सर्व प्रेक्षकांना सुद्धा ऐकायला आवडेल, कारण मला असं वाटत नाही तुमचं म्हणजे एक विचारत नसतात महिलांना असं म्हणतात आणि मी विचारत सुद्धा नाहीये, पण तुम्ही ज्युरी पर्यंतचा प्रवास तुमचा कसा काय, तुम्ही ऍज अ जज म्हणून तुमची नेमणूक कशी काय झाली, कोणामुळे झाली, कशा गेल्या, कोणत्या कार्यक्रमात गेल्या, हे नक्कीच आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो. तर स्वाती मॅडमनी मला नागपूरला एक त्यांचं ऑडिशन झालेलं होतं, तर त्या ऑडिशन मध्ये त्यांनी मला आमंत्रित केलं होतं ऍज अ ज्युरी.
अच्छा,
तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता मला तो.
फर्स्ट टाइम मी जज म्हणून गेलेले होते आणि जे मी मतलब म्हणजे जे पण काही मी डिसिजन घेतले ते त्यांना खूप आवडले, कारण की अं, मला पण स- संगीत क्षेत्राची खूप काही अशी जाणीव आहे.
आणि नेमकं तिथे जजिंग म्हणजे तुम्हाला अ, कशाचं जजिंग केलं तुम्ही? सिंगिंगचं, डान्सिंगचं, वेशभूषा, मॉडेलिंग?
सिंगिंग. नाही, मी सिंगिंग जजिंग केलं.
अच्छा अच्छा, सिंगिंग मध्ये केलेलं आहे.
ॲज अ सिंगिंग. सिंगिंग.
नक्कीच तो एक अनुभव तुमच्यासाठी फार चांगला आणि नागपूरला आपण ऑरेंज सिटी म्हणतो, ह्या ऑरेंज सिटी मध्ये तुम्ही जजिंग केलेलं आहे, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आणि इतक्या कमी वयामध्ये तुम्ही त्या लेव्हल पर्यंत पोहोचल्यात.
खूप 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 चांगला. और
तर अ, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की नागपूरला तुम्ही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये सुद्धा काम केलेलं आहे का? अमरावती असेल, नागपूर असेल, तर नेमकं?
नाही, मॉडेलिंग, मला मॉडेलिंग क्षेत्रात जायचंच नव्हतं. मला पहिलीपासूनच सिंगिंगची आवड होती, सिंगिंगच करायचं.
हम्म.
मॉडेलिंग कधीच नाही.
नाही, अशी संधी तुम्हाला कधी मिळालेली आहे का?
संधी मिळालेली आहे, पण अ, मला मॉडेलिंग नाही करायचं.
बरं, नेमकं मला हे अ, माहिती करायचं आहे की तुम्ही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं नाहीये हे बरोबर आहे, पण संधी मिळाली होती तुम्हाला.
हा, मला संधी खूपदा मिळाली आहे, पण अ, मलाच जायचं नाही.
अच्छा, ते नेमके अमरावतीला की नागपूरला?
मला नागपूरला सुद्धा मिळाली, अमरावतीला सुद्धा मिळालेली आहे, पण अ, मला नाही करायचं.
अच्छा, हे मग तुम्हाला माहिती कसं होत होतं की या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे मॉडेलिंगची, तिथे आपल्याला गेलं पाहिजे?
कॉम्पिटिशन सिंगिंगची, मॉडेलिंगची.
हा.
तर माझे मला कार्ड वगैरे छापलेले होते, तर मला कॉल वगैरे यायचे त्यांचे.
हा. अच्छा अच्छा अच्छा, कॉल वगैरे यायचे तुम्हाला.
हा.
तर अ, इथे सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की आपण अ, जयश्री सोळंके मॅडमचा इथे त्यांचं बालपणापासून शालेय महाविद्यालय शिक्षण असेल, नागपूरमध्ये त्यांनी केलेला सहभाग असेल, मग तो सिंगिंग क्षेत्रामध्ये असेल, ज्युरी म्हणून त्यांनी केलेला त्यांचा जो अतिशय चांगलं अ, प्रदर्शन आहे आणि आपल्या अमरावतीकरांसाठी, बडनेरावासियांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी कमी वयामध्ये पद्मिनी कोल्हापुरे पर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे तो त्यांनी आपल्याला आता इथे उलगडून दाखवला आपल्या समक्ष. तर अ, जयश्री मॅडम, आता आपण आपल्या ह्या मुलाखतीचा समारोप करणार आहोत, पण तत्पूर्वी मला असं वाटतं की सर्व प्रेक्षक आमचे उत्सुक आहेत, कारण तुमचा आवाज अतिशय सुंदर आहे, सर्वांना माहिती आहे, आपण एक सुप्रसिद्ध गायिका आहात. तर आपला एक गाणं दोन ओळी आपण इथे म्हणून दाखवाव्या असं आमच्या सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे आणि तुम्ही सुद्धा स्टुडिओमध्ये प्रथमतः आलेले आहात, तर अ, तुम्ही एक गाणं इथे तुमच्या आवडीचं हे आमच्या सर्व प्रेक्षकांसाठी झालं पाहिजे.
हम्म. हो हो. ओके. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की धड़कन ठहर जा मिल गई तुझे आपकी नजरों ने समझा.
नक्की खूप सुंदर गीत गायन इथे जयश्री मॅडमने केलेलं आहे. गोड गळा आहे त्यांचा आणि अतिशय सुमधुर आवाजामध्ये त्यांनी हे गीत आपल्यासाठी, आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी, आपल्या न्यूज चॅनलसाठी त्यांनी गायलेलं आहे. खरोखर जयश्री मॅडम, तुमचे मी मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही तुमचा आज वेळातला वेळ काढून स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही तुमची सर्व माहिती दिली, तुमचा परिचय दिला. तुमचे पुनश्च एकदा मी सूत्रसंचालनकार अनुज मस्के तुमचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच Jan Abhiyan news सन्मान जनहिताचा जे आमचे चीफ एडिटर मिस्टर देशमुखजी, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तसेच तुम्हाला ज्यांनी ह्या सर्व अ, तुमच्या ज्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये असेल, तुम्हाला समोर येण्यासाठी ज्यांनी मदत केली, एपीजे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक मिस्टर नदीम अहमद सर असेल, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तर अ, इथे आपला मुलाखतीचा कार्यक्रम संपला. धन्यवाद.